शेतकऱ्यांनो, I M D ने यलो अलर्ट जारी केलाय. का तर सांगते, राज्यभर थंडीची लाट सुरू आहे. महाराष्ट्रात तापमान पटकन घसरलंय. विशेषतः उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात घसरल्याचं पाहायला मिळतंय. तापमान तर काही ठिकाणी दहा डिग्री सेल्सिअसच्या देखील खाली गेलंय. हवामान विभागानं काही जिल्ह्यांसाठी यलो अलर्ट घोषित केलाय. त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत सविस्तर पाहूया. धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आहे. याचा अर्थ थंडी मोठ्या प्रमाणात वाढेल आणि पिकांना, रोपांना तसेच शेतकऱ्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे रात्री रोपांना उबदार कपड्यासारखी झाकणी करा. सोबतच मल्चिंग वापरा. कोवळ्या बगीचांना आणि अस्थिर पिकांना कव्हर करायला मात्र विसरू नका. त्यासोबतच सकाळ संध्याकाळ थंडीचा वेग आणि धुक्याची स्थिती पाहायला देखील विसरू नका. शेतकऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. काळजी घ्या. हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.